शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत बोकड पालनातून लाखोंच्या पटीत उत्पादन कसे मिळवावे. त्यासाठीच सर्वांनी शेवटपर्यंत पहा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. कोणताही व्यवसाय सुरू करण्यापूर्वी आपल्यात तो व्यवसाय करण्यासाठी व्यावसायिक दृष्टिकोन असणे खूप महत्त्वाचे आहे. कोणताही व्यवसाय सुरू करताना त्याचा सर्वात महत्त्वाचा उद्देश असतो तो म्हणजे कमी गुंतवणुकीतून जास्त उत्पादन व जास्त नफा मिळविणे, व्यवसायात यशस्वी होऊन कीर्ती व प्रसिद्धी मिळविणे व व्यवसायातून मिळालेल्या नफ्यातून गुंतवणूक करून व्यवसायाचा विस्तार करणे. पण वरील आपले स्वप्न व उद्देश पूर्ण करण्यासाठी गरजेचा आहे तो व्यावसायिक दृष्टिकोन व त्याच व्यावसायिक दृष्टिकोनातून व्यवसाय कसा उभा करायचा ते आपण शिकूयात. व्यवसाय उभारताना कमीत कमी खर्च करून आधुनिक व्यवसायाची उभारणी करावी. सतत प्रयत्नशील राहून व्यवसायातील नवीन संधींचा शोध घेतला पाहिजे. व्यवसायासाठी लागणारा कच्चा माल व मजूर यांचे पहिलेच नियोजन करून ठेवणे आवश्यक आहे. व्यवसायासंबंधित लोकांचे स्ट्रॉंग नेटवर्क बनविणे आवश्यक आहे. व्यवसाय संबंध व नाते संबंध वेगवेगळे राखणे आवश्यक आहे. सतत व्यवसायातील बारकावे शिकत राहणे, उत्पादन खर्च कमी करण्यासाठी सतत प्रयत्नशील असणे, त्याचबरोबर उत्पादन गुणवत्ता टिकवून ठेवणे पण खूप महत्त्वाचे असते. व्यवसायाचा प्रचार व प्रसार सतत करत राहणे आवश्यक आहे. आजच्या काळात कोणताही व्यवसाय सुरू करावयाचा असेल तर सगळ्यात पहिले त्या व्यवसायाचे संपूर्ण माहिती, ज्ञान व त्यातील यशाचे रहस्य माहीत असणे आवश्यक आहे. तरच व्यवसायातील संभाव्य नुकसान टाळता येईल व हमखास यश मिळेल. व्यवसायात चुका टाळून लवकर यशस्वी होण्यासाठी त्या व्यवसायातील यशस्वी लोकांकडून मार्गदर्शन मिळवणे खूपच गरजेचं आहे व त्यासाठी ट्रेनिंग कोर्स करणे किंवा यूट्यूबच्या माध्यमातून माहिती मिळवणे गरजेचे आहे. पण आजच्या काळात आयुष्य खूपच धकाधकीत झालंय. कामाचा वाढता व्याप व वाढत्या जबाबदारीमुळे आपल्याला आपलं स्वप्न असलेल्या व्यवसायाचे ट्रेनिंग घेणे शक्य होत नाही व आपले व्यवसाय सुरू करायचे स्वप्न हे स्वप्नच राहून जाते. वेळ मिळाला तरी ट्रेनिंगची भरमसाठ फी, प्रवासाचा खर्च, राहणे व जेवणाच्या व्यवस्थेचा खर्च यांचा विचार करता ते खूप महाग पडते. आणि जर एवढा खर्च करून पण जर ट्रेनिंग घेतले तरी त्याचा प्रभाव फक्त व्यवसाय उभे करण्यापुरताच राहतो. त्यानंतर जर व्यवसायात समस्या आली तर काय करावं, हा प्रश्न समोर उभा राहतो. त्यासाठीच हा व्हिडिओच्या माध्यमातून आपण बरंच काही शिकून आपल्या व्यवसायात यशस्वी होऊ शकतो आणि आपला व्यवसाय मोठा करू शकतो.
त्यासाठीच सर्वांनी या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. येणारे नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन प्राप्त होईल. बोकडपालन व्यवसायातून सुवर्णसंधी. महाराष्ट्रातील वाढती लोकसंख्या व अवाढव्य आकाराने वाढणारी शहरे यामुळे मांसाची मागणी प्रचंड प्रमाणात वाढलीय. त्या मानाने पुरवठा खूपच कमी आहे. मुंबई, पुणे, नागपूर या व अशाच मोठ्या शहरांमध्ये रोज लाखो संख्येने बोकड लागतात, पण तेवढा पुरवठा होत नाही. मटणाचे वाढते दर हे याचंच एक कारण आहे. मोठ्या शहरात किंबहुना लहान शहरांमध्ये पण हॉटेल तसेच ढाबे झपाट्याने वाढतोय. परिणामी मांसाची पण मागणी प्रचंड वाढलीय. महाराष्ट्रात प्रत्येक वर्षी यात्रेला, नवस फेडण्यासाठी किंवा पूजेसाठी खूप मोठ्या प्रमाणात गावरानी बोकडांची मागणी असते. पण तिथेही चांगली वजनदार बोकड न मिळाल्याने निराशाच होते. वरील उदाहरणांवरून आपल्या लक्षात आले असेलच की मांसासाठी महाराष्ट्रात बोकडपालन करायची हीच योग्य वेळ आहे व सुवर्ण संधी सुद्धा. आतापर्यंत आपण फक्त मांसासाठी बोकड पालनासाठी संधी बघितल्या, पण अजून तेवढ्याच संधी पैदाशीचे बोकड पालनासाठी पण आहेत. मित्रांनो, तुम्ही बघत असाल की फेसबुक, व्हॉट्सअप ग्रुपवर रोज शेकडो शेळीपालकांचे मेसेज असतात की मला अमुक जातीचा बोकड पैदाशीसाठी हवा आहे, आणि तुम्ही बघत असताच की लगेच परराज्यातील बोकडपालक बोकडांचे फोटो व व्हिडिओ टाकतात व त्याचवेळी काही महाराष्ट्रातील शेळीपालक पण त्यांच्याकडील त्याच जातीच्या बोकडाचे फोटो टाकतात. आता दोघांच्या बोकडांमधील क्वालिटीचा फरक बघा. तीच जात, वय पण सारखंच, मग वजन व आकर्षकपणात इतका फरक कसा पडतो? हेच रहस्य आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास संपूर्ण माहिती मिळणार आहे. मागील 8 ते 9 वर्षापासून महाराष्ट्रात आपले शेळीपालक पैदाशीसाठी जातिवंत शेळ्या व बोकड परराज्यातून विकत आणताय, पण त्यातील फक्त थोडेच यशस्वी झाले. याला कारण एकच, अपूर्ण माहिती आहे. महाराष्ट्रात दरवर्षी किमान 2 लाखापेक्षा जास्त पैदाशीचे बोकड परराज्यातून महाराष्ट्रात आणले जातात व त्यांची किंमत सरासरी 20,000 ते 30,000 पर्यंत असते. मला वाटतं सरासरी 500 करोडची वार्षिक उलाढाल होत असणार. वरील बाबींचा विचार करता पैदाशीसाठी बोकड पालन ही एक प्रचंड मोठी संधी आहे. ईद मार्केटमधील सर्वात मोठी संधी. मुंबईमध्ये तर देवनार बकरा मंडी तर जगप्रसिद्ध आहेच, जिथे दरवर्षी बकरी ईदच्या 1 ते 1.5 महिना अगोदरपासून बकरा मंडी सुरू होते. संपूर्ण भारतातून तिथे जवळपास 5 ते 7 लाख बोकड विक्रीसाठी येतात.
जिथे 15,000 पासून ते 3 लाख किमतीपर्यंत बोकड विकले जातात. आपण सरासरी 15,000 एका बोकडाची किंमत धरली तर 1000 करोडपेक्षा जास्त उलाढाल होते. 5 लाख बोकडांपैकी फक्त 10 ते 15% बोकड महाराष्ट्रातून विक्रीला येतात. आपल्याच राज्यात बाजार भरतो, पण त्या संधीचे सोने राजस्थान, UP, Punjab इत्यादी राज्यातील बोकडपालक करतात. महाराष्ट्रातील शेळीपालक व बोकडपालकांनी या संधीचे सोने करायचे ठरवले तर महाराष्ट्रातील बोकड पालन व्यवसायाचा अमर्याद विस्तार होऊ शकतो. कटिंग मार्केटमधील सुवर्णसंधी. कटिंग मार्केट पैदास व ईद मार्केटपेक्षा खूप मोठे व शाश्वत आहे. रोज हजारो कटिंगचे बोकड परराज्यातून महाराष्ट्रात येतात व त्यांना आणणारे रोज लाखो रुपये महाराष्ट्रातून घेऊन जातात. रोज हजारो लाखो बोकड येऊन पण महाराष्ट्रातील माणसाची गरज पूर्ण होत नाही. त्यामुळे महाराष्ट्रात बोकडांच्या किमती भरमसाठ वाढल्याय, पण त्याचा फायदा परराज्याला होतोय ही सर्वात मोठी खंत आहे. माणसासाठी बोकडपालन करायला अफाट संधी आहे. महाराष्ट्रात सण, यात्रा व नवसांसाठी पण बोकडांची प्रचंड मागणी आहे. अशा या सुवर्ण संधीचे सोने करण्यासाठी प्रत्येक महाराष्ट्रातील नवयुवकाने व तरुण शेतकऱ्यांनी बोकडपालन व्यवसाय करायला हवा. मित्रांनो, परराज्यातील उत्तर प्रदेश, पंजाब, राजस्थान, हरियाणा इत्यादी शेळीपालक व बोकडपालकांना जलद वजनवाढीच रहस्य पहिलेच माहीत झालंय व त्यामुळेच त्यांच्याकडील शेळ्यांच्या व बोकडांच्या जाती इतक्या महाराष्ट्रात प्रसिद्ध झाल्या आहेत. महाराष्ट्रातील शेळीपालक व बोकडपालकांना जलद वजनवाढीच रहस्यच माहीत नसल्यामुळे महाराष्ट्रातील शेळी व बोकडपालकांचे नुकसान होतंय व कालांतराने फार्म बंद पडताय. नवीन शेळीपालक, बोकडपालक तयार होताय, पण वजनवाढ न मिळाल्यामुळे त्यांचीही तीच परिस्थिती आहे. महाराष्ट्रातील बोटावर मोजण्या इतक्याच शेळीपालक व बोकडपालकांना शेळी, करडे व बोकडांच्या जलद वजनवाढीचे रहस्य कळाले व तेच फक्त टिकून आहेत. पण तेवढ्याने महाराष्ट्रातील कटिंग मार्केटच्या बोकडांची मागणी पूर्ण होणार नाहीये मित्रांनो. कारण आता वेळ आलीये महाराष्ट्रातील प्रत्येक शेळीपालक व बोकड पालकांना मोठं होण्याची. हो, आता वेळ आलीये महाराष्ट्रातील शेळीपालक व बोकड पालकांना जलद वजनवाढीच रहस्य जाणून घेण्याची. त्यासाठीच आमचे सर्व व्हिडिओ काळजीपूर्वक पहा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुढील व्हिडिओ अवश्य पहा. धन्यवाद.